आणि आता दोनच्या बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. नवी मुंबईत इनॉर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याची अफवा पसरवण्यात आली. खबरदारी म्हणून मॉलमधील सगळ्यांना बाहेर काढण्यात आलंय. सात वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्ब ठेवल्याचा मेल करण्यात आला. घटनास्थळी फायर ब्रिगेड आणि पोलीस फोर्स दाखल झालेले आहेत. आपण बघतोय नवी मुंबईत इनॉर्बिट मॉलमध्ये सात वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्ब ठेवल्याचा मेल करण्यात आलेला आहे. घटनास्थळी फायर ब्रिगेड दाखल झालाय, पोलीस फोर्स देखील दाखल झालेला आहे आणि खबरदारी म्हणून मॉलमधील सगळ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. नवी मुंबईतली हे आपण दृश्य बघतोय, इनॉर्बिट मॉल बाहेरची ही दृश्य आहेत. नवी मुंबईत इनॉर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याची अफवा पसरवण्यात आली.
वाशी स्टेशनच्या बाहेर असणाऱ्या इनॉर्बिट मॉलच्या इथे सकाळी दोन तासापूर्वी इनॉर्बिट मॉलमध्ये एक असा एक मेल आला होता, ज्या ठिकाणी या मेलमध्ये असं म्हटलेलं आहे की इनॉर्बिटचे जे सात आउटलेट आहेत मुंबई नवी मुंबई नवी मुंबई या ठिकाणी या यामध्ये कुठेतरी बॉम्ब ठेवलेला अशी एक असा एक मेल मॅनेजमेंटला प्राप्त झाल्यानंतर मॅनेजमेंटने लगेच पोलीस स्टेशनला कळवलं आहे. पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस फोर्स आलेले आहे. दुसऱ्या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी फायर ब्रिगेडची जर टीम आलेली आहे आणि काही वेळानंतर त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची टीम जी आहे आणि बीडीएस आहे आपल्या थोड्याच वेळात आतमध्ये काय घडते आणि काय होणार याची माहिती आपल्याला देणार आहे. तुर्तास ही जी माहिती आहे आपल्याला पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे. Rahul Kamble, N D T V Marathi, Navi Mumbai.